आणि तुम्ही तिकडे पाहू शकता, तिथे न्यूजवाले आलेत, पाहू शकता तुम्ही.
इथं डायव्हर्जन ठेवलं आणि खाली बसवलं. सगळ्या खालच्या गाड्या दापोलीच्या इकडे येत आहेत आणि आता ह्याच्या अंगावर एक गाडी आली मोठी.
इकडून येत आहेत.
रस्त्याचा तर काय रस्ताच नाही राहिलाय, पूर्ण रस्ता वाहून गेलाय.
राहिला, बरोबर आहे. आणि खूप मोठ्या गाड्या येण्याच्या तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, कारण एकच मार्ग जाऊ शकतो.
पुऱ्या रस्त्याला चिखल झालेलो आहे, पुऱ्या रस्त्याला, म्हणजे तुम्ही साधी चालत जाऊ पण नाही शकत.
बरोबर आहे. इथं रस्ता आहे. अजून एक आहे तो दहा टू देवसडे, तिथून तुम्ही मोठ्या मोठ्या गाड्या म्हणजे जाऊ शकता. आता
सर्व जनतेचे हाल करून सोडले दापोलीपासून खेडपर्यंत.
पूर्ण
आणि मधले पुरुषवाले तर.
त्या रोडने.
बरोबर बरोबर आहे.
तो हा डायव्हर्जन उचलतोय आणि दह्या फाडीशी टाकतोय.
हा
नाही, आता काय रोडची अवस्था अशी झाली, काय करू शकत नाही आता.
आपला भुलेश्वर स्टॉप आहे, पाहू शकता तुम्ही. तिथून काही समजलं नाही कसं काय जायचं.
तुमचं दुकान आहे,
इथे दुकान आहे, इथे दुकानाला पण तुम्ही विचारू शकता, माहिती घेऊ.
ते पुढे जायचं नाही.
हा, पुढे जायचं ना, इथून तुम्हाला लेफ्ट साईड टर्न मारायचा आहे.
ही रिक्षा बघा, याचा मार्ग कुठं नाही जायचा.
हा, रोड थोडा खूप कच्चा इकडचा. दापोलीहून येत असाल ना, तिथे ढाल फाटा आहे. ढाल फाटातून कोणी विचारलं ना की देवसडला जायचं आहे तर तुम्हाला कोणीही सांगेल. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलो आहे. आणि आज तारीख 27 ना, 27 मे. तर मी एक दोन दिवसापूर्वी पुन्हा एकदा ब्लॉग टाकलेला, ते तुम्ही पाहिला नसाल तर मी ते लिंकमध्ये टाकीनच. तर आत्ता थोडंफार पावसाचं प्रमाण कमी झालं आहे, तर त्यामुळे तुम्ही पाहू शकता की ते कामाला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. तर मी आज ह्यासाठी ब्लॉग केलेला आहे आजचं की दापोली खेड रोड तर तुम्ही पाहू शकता पूर्णपणे बंद झालेला आहे. आणि हा फुरुस गाव आहे आणि हा फुरुस गावात एक Bridge आहे, तर तुम्ही पाहू शकता काही मार्ग नाही आता जाण्यासाठी. तर एक अजून एक सोयीचा मार्ग आपण एक दाखवूया, म्हणजे जे लोकांना एमर्जन्सी असेल किंवा कोणाला गरजेचं असेल, बाबा हॉस्पिटलवाले असतील किंवा काही कारणास्तव किंवा त्यांना दापोली जाण्यासाठी लग्न कार्यक्रम असेल, आजारपण असेल, या विविध काही तुमचं जे प्रॉब्लेम असतील त्यासाठी तुम्हाला जर दापोलीपासून खेडला जायचं असेल किंवा खेडपासून जर तुम्हाला दापोलीत जायचं असेल तर तुमच्यासाठी एक सोयीचा मार्ग आपण या ब्लॉगमध्ये दाखवणार आहोत. तर नक्की हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एकदा तुम्हाला एकदा इकडचे सिच्युएशन दाखवतो कशी आहे. जो हा एक दुतर्फी मार्ग केलेला, म्हणजे हा आपला Bridge आहे आणि तुम्ही तिकडे पाहू शकता तिथे न्यूजवाले आलेत, पाहू शकता तुम्ही. इकडे रिपोर्टिंग चालू आहे न्यूजवाल्यांची आणि आम्ही इथे आहोत. तर हा आपला Bridge, ओके. आणि हे असं इकडचं वातावरण आहे आणि हा ऑप्शन मधून दोन असे रस्ते केलेले आणि त्याची अवस्था तुम्ही पाहू शकता. तर इथून लोक कसे जाऊ शकतात ह्याचाच मोठा लोकांना म्हणजे टेन्शन आलंय बोलतात ना, त्या पद्धतीने बोलू शकतो आपण. विचार करायला लागला की कसं जायचं. तर मी तुम्हाला इथून एक पर्यायी मार्ग किंवा एक सोयीचा मार्ग दाखवणार आहे. तर हा माझा भाऊ आहे, भाऊ माझा भारगावी राहतो आणि एक काही सुट्ट्यासाठी कोकणात मजा घेण्यासाठी आला होता. पण माझा वर्गमित्रच आहे. पण दयानंद, काय तुला वाटतं इकडची सिच्युएशन, तुझं काय मत आहे?
सिच्युएशन काय, लवकरात लवकर रस्ता झाला पाहिजे.
तू ते एवढा भारगावी इथे आला होतास कोकणात आपल्या इथे मजा करण्यासाठी, एन्जॉयमेंट करण्यासाठी, पण तुला हे वातावरण बघून तुला काय वाटतंय, काय तुझं मत आहे? तू मान थोडं तुझ्या पद्धतीत.
मत काय नाही, आता काय रोडची अवस्था अशी झाली, काय करू शकत नाही आता.
बरोबर आहे. तर तुमचं ताई काय मत आहे, बोलू शकता काय तुम्ही?
रोज रस्ते काय.
आता आहे आपले रस्ते वगैरे असं तुम्हाला काय आता रस्ता बोलताच येत नाही हा
रस्त्याचा तर काय रस्ताच नाही राहिलाय, पूर्ण रस्ता वाहून गेलाय.
राहिला, बरोबर आहे.
आणि त्याच्यामुळे काम एवढ्या लवकर करायला पाहिजे तर पाऊस किती लवकर आलाय, त्याच्यामुळे झाला पण नाही.
नाही, पावसाचा आपण देऊ शकत नाही दोष, पण हे जे अवकाळी पाऊस आहे तो कधीही काही होऊ शकतो. पण हा जो काम आहे ना, तो माझ्या मते तरी एप्रिलमध्ये पूर्ण झाला पाहिजे होता. कारण का हा Bridge आहे ना, म्हणजे सर्वच Bridge आपले इकडचे.
कारण त्या लोकांनी तर Bridge सगळं ओपन करायला पाहिजे होतं, एका एका ब्रिजचं काम त्यांनी केला पाहिजे होता, कारण एवढा नुकसान झाला नसता.
बरोबर बरोबर आहे. हो, आणि जे काही दापोली किंवा खेडला जात आहेत त्यांचे तर हालच झालेत इकडचे, बरोबर. तर त्याच्यासाठी आता आपण एक ब्लॉग ह्या संदर्भात केलेला आहे की आम्ही पर्यायी मार्ग किंवा सोयीचा मार्ग जे दापोली खेडसाठी जाण्यासाठी ते आपण या ब्लॉगमध्ये दाखवणार आहोत. तर इथून एक आपला भुलेश्वर आहे ना, त्या ना भुलेश्वर टू दर्गा, तर इथे आपण तो चॅनल दाखवूया, म्हणजे चॅनलमध्ये दाखवूया आपल्या. ते पाहू शकता आता कामाला सुरुवात झालेली आहे इकडे. हे आपले दादा वगैरे आहेत तिकडे, तिकडे मोऱ्या वगैरे आणलेल्या आहेत पाण्याच्या वगैरे, आणि बाकीचे आता तिकडे जण गेलेले आहेत. आणि हे तुम्ही तिकडे पाहताय, हे तुम्हाला दाखवतो, आपले गावकरी आहेत आणि तिथे न्यूजवाले आलेले आहेत, तर त्यांचं ते मत मानतायत. तर आपण तुम्हाला दाखवतो एक झूम करून, पाहू शकता हे इथे न्यूजवाले आहेत आणि आपले गावकरी इथे त्यांचं मत मानतायत. तर आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. आणि आपण जे ब्लॉग म्हणजे तो टायटल दिला आहे की जो सोयीचा मार्ग, जो खेडपासून ते दापोली किंवा दापोलीपासून खेडला जाण्यासाठी एक सोयीचा मार्ग आहे, ते आपण या ब्लॉगमध्ये दाखवूया. सो आपण या ब्लॉगला सुरुवात करूया. चल, काय बोललास?
लाईक आणि सबस्क्राईब करा.
हा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनल शेअर करा, जेवढं होईल तेवढी खूप महत्वाची बातमी आहे.
नका चॅनलला शेअर करायला विसरू नका.
बोल,
जेवढं होईल तेवढे महत्वाची बातमी
लवकरात लवकर शेअर करा, कारण इकडे दाखव, because कोणी इमर्जन्सीचा विषय असू शकतो, मेडिकल असू शकतो किंवा काही होऊ शकतं, पावसाचे दिवस आहेत, तर त्याच्यासाठी आम्ही एक पर्यायी मार्ग किंवा सोयीचा मार्ग दाखवतोय.
लवकरात लवकर शेअर करा.
तर स्किप करू नका आणि ज्यांना गरजेचं असेल तेवढं त्यांना एक शेअर करण्याला विसरू नका, कारण ही खूप महत्त्वाची व्हिडिओ आहे. सो आपण चालू करूया.
छत्री घेऊन ये छत्री.
सो आता आम्ही निघालोय. आता तुम्ही पाहिलं असाल का आम्ही ब्रिजच्या इथं होतो आणि आता ब्रिजच्या इथून जे कोणी अडकले असेल ते आता किंवा रात्रीची वेळ असेल ना त्यांच्यासाठी खूप महत्वाची आहे व्हिडिओ, कारण त्यांना काही सुचणार ना रात्रीचं, किंवा इथं लोकही नसतात रात्रीचे, काय म्हणून कसं काय करायचं ऑप्शन म्हणून कुठून कसं जायचं, त्यांच्यासाठी तरी खूप महत्वाची आहे.
हा.
आणि गाडी चालू असल्यामुळे तुम्हाला आवाज क्लिअर येणार नाही माझं, शक्यतो थोडा हवाचा म्हणजे हवाचा अंदाज जसा हवा वगैरे म्हणजे व्हिडिओमध्ये येते जास्त, तर थोडं समजून घ्या तुम्ही. आता हे बघा इथं भुलेश्वर आहे स्टॉप, नाही खूप प्रसिद्ध मंदिर आहे. कुणी कसं विचारलात ना तुम्ही की भुलेश्वर मंदिरकडे जाणारा रस्ता कोणता किंवा वगैरे, तर तुम्हाला सांगू शकता. आपला भुलेश्वर स्टॉप आहे, पाहू शकता तुम्ही इथून. आणि हा इकडून जातो तो खेडवाला, खेडचा रस्ता, म्हणजे खेडवरून दापोली जाणारा रस्ता.
हा.
ओके, तर आपण इथून टर्न मारायचं लेफ्ट साईडला.
खेडवरून आल्यावर राईट साईडला यायचा.
हा सॉरी, खेडवरून आला तर तुम्ही राईटला यायचं आणि ब्रिजवरून आलात ना तिकडून तर तुम्ही लेफ्ट साईडने या. तर शक्यतो तुम्ही खेडवरून आला तर तुम्हाला राईट टर्न मारा. जेवढं होईल तेवढं मी मोठ्याने बोलण्याचा प्रयत्न करेन, कारण हवा चालू असेल आता इकडे, त्यामुळे आवाज नुसतं म्हणजे व्हिडिओ करताना आवाजाचा प्रॉब्लेम होतो. तर तुम्ही पाहू शकता लोक चालूच झालेत यायला. त्यांना वाटतं पाऊस आता येतो वाटते, ह्यांनी आता काम चालू करायला घेतली आणि पाऊस परत आला.
हम्म. पाऊस चालू झाला बघ. ते मोरे नाही राहणार रे.
नाही राहणार मोऱ्या वगैरे. हे एवढं हे पाहू शकता तुम्ही, इथूनही गाड्या चालू आहेत. तुम्हाला दाखवतो कुठून गाड्या येतात सर्वजण.
इमर्जन्सी आहे तर सोयीचा मार्ग आहे हा.
हा, इमर्जन्सीसाठी सोयीचा मार्ग. हे बघा, पाहू शकता गाड्या येत आहेत. तोपर्यंत तुम्ही निसर्गाची मजा घ्या इकडे.
हम्म.
आणि हा व्हिडिओ जेवढा होईल तेवढं तुम्ही शेअर करा, कारण आता दिवसाची म्हणजे दिवस असेल तेव्हा काही प्रॉब्लेम नसणार लोकांना, काही ना काही माणसांना विचारून वगैरे माणूस जाऊ शकतो.
हम्म.
पण रात्रीच्या वेळेला कोण माणूस नसेल तर माणसाला विचार करायला वेळ येते की काय करू म्हणून. त्यांच्यासाठी तर ही खूप महत्वाचीच व्हिडिओ आहे. शक्यतो असेल तेवढं तुम्ही शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका. हा.
तुम्हाला मी नवीन नवीन अपडेट देत जाणार आहे फुरुस गावातील या कोणतेही असेल.
तर पाहू शकता इथे आता वाडे आल्यात. तर तुम्ही दिवसा वगैरे आला असाल तर तुम्हाला इथे माणसं वगैरे भेटतील तुम्हाला, तर तुम्ही विचारू शकता. इथं काही गावडेवाडी आहे, दाखव इकडे. जसं दिवसा वगैरे तुम्हाला काही समजलं नाही कसं काय जायचं, इथे दुकान आहे, इथे दुकानाला पण तुम्ही विचारू शकता, माहिती घेऊ शकता इथून.
तुमचं दुकान आहे.
किंवा गावातली माणसं असतातच इथे, त्यांना तुम्ही विचारत विचारत जाऊ शकता. हे म्हणजे दिवसाचे, रात्रीच्या टायमाला खूप मोठा प्रॉब्लेम होईल तुम्हाला. शक्यतो होईल ते तुम्ही लोकांना विचारा ज्यांना माहीत नसेल तर. आता आपल्या कालकाई मंदिर आहे इकडे, खूप प्रसिद्ध मंदिर आहे. आणि हा माझा इथे मित्र वाटतोय, आमचा इथे मित्र भेटलेला आहे.
व्हिडिओ शूटिंग चालू आहे का काय <laughs> रस्त्याचे?
हो, शूटिंग चालू आहे आपली.
काय बोलतो?
काय बोलताय?
सोयीचा मार्ग दाखवतो आपला या अशा अवस्थेत. काय तुझं मत आहे, काय बोलायचं तुला?
मत काय, सर्व वाट लावून टाकले <laughs> रस्त्याची,
वाट लावले रस्त्याची, पूर्ण वाट लावून टाकलेली आहे आता
सर्व जनतेचे हाल करून सोडले दापोलीपासून खेडपर्यंत.
पूर्ण.
आणि मधले पुरुषवाले तर त्यांचा काही विचारच नका.
बरोबर बरोबर. हा, आता काय, आता आपण काय ह्याच्यावरती आता पर्यायी मार्ग दाखवायचा.
<laughs>
आता आपण काय करू शकत नाही, सामान्य माणूस काय करू शकत नाही.
पर्याय मार्गाने जेवढं जेवढं लवकरात करतील तेवढं बरंच आहे जनतेसाठी.
लोक जेवढं करतील बरंच आहे. आता तर ते आणली नाही, खाली काम करायला सुरुवात केली नाही, पण पावसाने पुन्हा जोर <laughs> लावलेला आहे. त्यांचं मला वाटत नाही होईल म्हणून. आता पाऊस जात नाही तोपर्यंत आपल्याला काय पुढचा पर्यायी मार्ग दाखवायचा आपल्याला.
पर्याय मार्ग निदान पर्याय मार्गाला तरी तिथं चांगलं करायला पाहिजे बरोबर.
हा, आता ते तर बरोबर आहे.
गुजरवाडीत
जो पर्यायी मार्ग आहे तो रोड पण जरा व्यवस्थित नाही आहे.
व्यवस्थित नाही,
तर शक्यतो तुम्ही सकाळचा आम्हाला काही प्रॉब्लेम नाही किंवा दुपारचं, पण रात्रीच्या टायमाला शक्यतो गाडी सावकाशच चालवा, नियंत्रणच ठेवा.
अत्यावश्यक सेवा तरी चालू राहिली पाहिजे.
हा, आणि सेवा ती चालू राहिली पाहिजे.
मेन म्हणजे मुळात ते गरजेची गोष्ट आहे.
हा, आणि तुम्ही माझ्याकडे दाखव. तर हा आमची लहानपणीचा आम्ही इकडे खेळायला यायचो इकडे. हे सर्व माझे वर्गमित्र आहेत, तो भेटलेले आहेत. तर आता आपण दाखवूया. चल मग.
चला आम्ही पण येतो तुमच्याबरोबर.
हा दादा आपला मित्र पण येतोय माझ्यासोबत. चला,
हा कालकाईचं मंदिर
हा आपला कालकाई देवी मंदिर. आता इथून आपल्याला जायचंय लेफ्ट साईड.
लेफ्ट. हा, इथे एक रेसलिंगचं दुकान आहे, त्याच्या पुढे
इथे रेसलिंगचाही दुकान आहे, पुढे एक दुकान आहे.
लेफ्ट मारायचं आहे.
इथून तुम्हाला मारायचं आहे लेफ्ट साईड. हे बघा, इथे एक दुकान आहे. कोण नसेल तर इथे तुम्ही विचारू शकता.
हा हा, पुढे पुढे जायचं नाही.
पुढे जाऊ नका. हा, पुढे जायचं नाही, इथून तुम्हाला लेफ्ट साईड टर्न मारायचा आहे. ओके, आणि इथं दुकानात विचारू शकता तुम्ही. आता आपण मंदिराच्या इथं आलोय.
आता काही नाही समजलं तर कोणी बोललात ना खेमदेव मंदिर कुठे आहे, तुम्हाला डोळे झाकून कोणी इथे जागा सांगेल. काय बोलतोय दयानंद?
हम्म.
हा खूप प्रसिद्ध मंदिर आहे आमचा गावदेवीचा. आणि इथेच पालखीचं नृत्य असेल किंवा गावाचा कार्यक्रम, विविध कार्यक्रम इथेच होतात. तर तुम्ही खेमदेव मंदिर कोणाला विचारलात तर तुम्हाला कोणीही सांगेल. इकडे पाहू शकता, इथे इकडून जे गाड्यावाले येत आहेत तर सर्व एकच मार्गाने येत आहेत. आता इथून जरा थोडं रस्ता थोडा खूप कच्चा रस्ता आहे, तर शक्यतो गाडी इथून चालवताना खूप स्लो गाडी चालवा. हे बघा, रोड थोडा खूप कच्चा आहे इकडचा, तर पाहू शकता ही आपली गुजरवाडी. आता पाऊस थांबलाय म्हणून तुम्हाला काही जास्तचा प्रॉब्लेम नाही, पण पाऊस चालू असेल तर गाडी सावकाश ठेवा, कारण स्लिप होण्याचे खूप चान्सेस आहेत. आपण खाली उतरलोय आणि खूप मोठ्या गाड्या येण्याच्या तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, कारण एकच मार्ग जाऊ शकतो. मोठ्या गाड्यांसाठी तर खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आता पाऊस चालू झालेला आहे थोडं बारीक बारीक. इथं आलात तर नदी आहे पुढे, पण खूपच पाऊस जोरात असेल तर ह्या पुलावरून पण पाणी जातो. तर शक्यतो पावसातून, जोरदार पावसातून बाहेर पडू नका. जो कामाला जात असेल या कुठे असेल त्यांनी सुट्टीच घ्या, कारण पावसाचं प्रमाण खूप जोरात असेल तर ह्या पुलावरून पण पाणी जातो. ते तर रस्ता तो विसरूनच जा, दापोली खेड.
दापोली खेड.
हो का, ह्या पुलावरून पण पाणी जाण्याची शक्यता आहे. तर कृपया करून जर तुम्ही इमर्जन्सी असेल तर बाहेर पडा, आणि इमर्जन्सी नसेल तर शक्यतो ज्याने ज्याने आपापल्या ठिकाणीच थांबा. म्हणजे जोरदार पाऊस असला तर ही गोष्ट पुढची बोलतोय मी, जून महिन्यातली किंवा जुलै महिन्यातली, जेव्हा पाऊस लगातार चालू असतो तेव्हाची. आणि हा आला फायनली दर्गा, फुरुस गावचा दर्गा आहे.
हे बघ, इथून तुम्ही बाहेर पडला,
हा सोयीचा रस्ता आहे.
एकच आता हा सोयीचा रस्ता आहे. अजून एक आहे तो दह्याळ टू देवसडे, तिथून तुम्ही मोठे मोठ्या गाड्या म्हणजे जाऊ शकता. जर पुढचा जो आपला साखरोलच्या पाठीमागे आहे ना तो I think तो खर्च झालेला आहे, तर तिथूनही रोड म्हणजे साखरोलच्या इथून पण रोड तुमचा बंद झाला असेल तर तुमच्यासाठी मी पुढचा ब्लॉक करणारच आहे की आपला इथून की जो आपला देवसडे टू दह्याळ कसं जायचं वगैरे.
हा
हिने आई आली आपली चक्की. तर आता फायनली आपण इथून बाहेर आलेलो आहे आणि तुम्ही पाहू शकता आता हा फायनली रोड येतो बाहेर येतो आणि इथून आपला निघतो दापोली रोड.
हे बघ, व्हिडिओ करतोस ना, हा जो आपला फुलसवाडीतला आणि हा जो रस्ता आहे आपला, आपण पर्याय रस्ता हा गाववाल्यांसाठी आहे की नाही?
या हा हो
मग इथनं आता सर्व दापोलीला गाड्या येत आहेत, तिथं ट्रॅफिक जाम होते, मोठमोठ्या गाड्या घुसतात, अंगार येत आहेत, समजलं?
बरोबर,
तो हा रस्ता फक्त फुरुसवाल्यांसाठी ओपन झाला पाहिजे, कारण आपल्याला दुसरा पर्यायी मार्ग नाही.
पर्याय मार्गी नाही आहे, बरोबर आहे.
खालच्या वाडीत जाण्यासाठी म्हटलं तरी कुठं रस्ता आहे?
नाही
मग ह्याने काय केलं ना, बघ इथं डायव्हर्जन ठेवलं आणि खाली बसवलं, सगळ्या खालच्या गाड्या दापोलीच्या इकडे येत आहेत.
इकडून येत आहेत
आणि आता ह्याच्या अंगार एक गाडी आली मोठी 407,
रस्त्याला पुऱ्या रस्त्याला चिखल दिलेलो आहे, पुऱ्या रस्त्याला.
इथून इथून, बरोबर आहे,
म्हणजे तुम्ही साधी चालत जाऊ पण नाही शकत या रोडने.
बरोबर आहे.
तो हा डायव्हर्जन इथनं उचलतोय आणि ध्यानवाडीशी टाकतोय.
हा चालते चालते, म्हणजे हा जे मोठे मोठे गाड्या असतील हा
हे बघा आता ही रिक्षा बघा, ह्याचा मार्ग कुठं नाही जायचा, ह्याचा मार्ग हा काय स्थानिक नाही आहे.
बरोबर बरोबर आहे,
आता ह्यो इकडशी जाणार.
बरोबर, म्हणजे जे मोठे मोठे गाड्या आहेत त्यांच्या, बरोबर
ही उचल, ही उचल, हे यातनं उचल,
हा रस्ता बंद आहे, हा फक्त स्थानिकांसाठीच आहे. फिरवा.
हे उचल, यातनं उचल.
बरोबर आहे. तर पाहू शकता तुम्ही लोकांचा संताप किती आहे.
पुढं घे, इथून जागा इकडे बाहेरला.
हा आता तुम्ही दाखवू शकता, आता एक पुढचाही मार्ग दाखवतो तुम्हाला. तुम्हाला तो एक दुसरा मार्ग म्हणजे दह्याळ टू देवसडे जे दापोलीवरून येतील त्यांच्यासाठी तुम्हाला तो मार्ग सांगतो इथून, आणि त्याचा मी ब्लॉक टाकणार आहे.
आपल्या लोकांना फक्त रिक्षा चालतात.
बरोबर आहे.
आता का पैसा टर्न मारून जाता येईल.
तर तुम्ही पाहू शकता, जर तुम्ही दापोली येत असाल ना, तिथे ध्याल फाटा आहे. ध्याल फाटातून कोणी विचारलं ना की देवसडला जायचं आहे तर तुम्हाला कोणीही सांगेल. त्याचा मी आता हा व्हिडिओ झाल्यानंतर मी लगेच तो ब्लॉग टाकणार आहे.
गाडी मार्ग आहे काय हो? हा
हे पाहू शकता तुम्ही, जे वाकुलीला तुम्हाला माहिती देत असतील, इकडे दाखवा माझ्याकडे, तर तुम्ही वाकुलीवर असाल ना तर वाकुली तुम्हाला माहिती देतील की ध्याल फाट्यातून म्हणजे जायला मार्ग आहे ते देवसडे. आणि जर तुम्ही दापोलीवरून येत असाल तर तुम्हाला एक देवसडे मार्ग आहे तो ध्याल हाही होऊ शकतो. आणि हा एक मार्ग आपला फुरुसपासून. ओके,
रस्ता बंद आहे, तो बॅरिकेड काढा, वापस बॅरिकेड चला.
चालू.
हम्म.
तर तुम्ही पाहिला असाल माझा व्हिडिओ, तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे की म्हणजे जे आपलं दापोली ते खेड किंवा खेड ते दापोली जाण्यासाठी एक सोयीचा मार्ग बोलू शकता, पर्यायी मार्ग बोलू शकता. खास करून ज्यांना इमर्जन्सी असेल तरच, नाहीतर आपले हे रस्ते तुम्ही पाहू शकता काय अवस्था आहे वगैरे. आणि जर पावसाचं प्रमाण खूप असेल तर कृपया करून जे जे आहे त्यांनी आपापल्या ठिकाणीच थांबा. आणि आता पाऊस थांबलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की तिथे कामाची सुरुवात चालू झाली नाही का नाही ते दिसत तर नाही आहे. तर तिथं असं मोऱ्या वगैरे आणून ठेवलेले आहेत.
हम्म.
आणि इथे थोड्याच टायमाने इथे न्यूजवाले पण आले होते. सो जेवढं होईल तेवढा हा ब्लॉग आपला जेवढा होईल तेवढा शेअर करा, कारण हा आत्ताचा तरी दिवसाचा वेळ आहे, पण रात्रीची वेळ असेल ना तर खूप लोकांना म्हणजे त्यांना काही सुचत नाही आहे गडबडीतून कसं काय जायचं. तर तेवढा होईल तेवढा व्हिडिओला शेअर करा आणि असेच नवीन नवीन आपले ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण असा एक नवीन एक ब्लॉग घेऊन येणार आहोत.